नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महासेवा मोफत शिबिरात मतदार नाव नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्मान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांसह महासेवा संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे सकाळी 9 वाजल्यापासून दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळाला. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्र दादा कोठे यांच्या वतीनं आयोजित महासेवा मोफत शिबिरास लोकसभा निवडणूक यंत्रणा प्रमुख माजी महापौर किशोर देशपांडे, महापौर श्रीकांचनाताई यन्नम, दैनिक तरुण भारत संचालक प्रशांत बडवे, माजी संपादक विजयकुमार पिसे, शिवस्मारक समिती अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे, नगरसेवक श्रीनिवास रिकमल्ले, मेघनाथ येमुल, डॉक्टर राजेश अनगिरे, जनता बँकेचे संचालक पुरुषोत्तम मुडता, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, वासुदेव इपलपल्ली, जनार्दन येमुल, अजय पोन्नम सर आदी अनेक मान्यवरांनी भेट दिली. प्रभागाच्या माजी नगरसेविका सरिता वडनाल, नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक सुनील भाऊ कामाठी यांच्या धर्मपत्नी सुनीताताई कामाठी, सौ पुष्पावती गाजुल या सर्व महिला मंडळांनी शिबिरातील आलेल्या प्रत्येक नागरिकांना सेवा मिळवून देण्यासाठी संवाद साधत प्रयत्न केले. यावेळी उपाध्यक्ष भूपती कमटम, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, शहर कार्यालयीन प्रमुख अनिल कंदलगी, अंबादास बिंगी, प्रभाग क्रमांक 13चे सुपर वॉरियर्स यादगिरी बोम्मा, सदानंद गुंडेटी, गंगाधर गुल्लापल्ली, डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल, विजयकुमार धोत्रे, संतोष हुंडेकरी, ओंकार होमकर यांनी विशेष परिश्रम घेतले.